खेळ मातीचा, तलवारीच्या पातीचा, नाद आमच्या रक्ताचा अशी काहीशी ओळख असलेला खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत. बैलाचा कासरा हातात पकडायला वय नाही तर वाघाचं काळीज लागतं, असंच काहीसं दृश्य आपण पाहत आहोत. दोन लहान मुलं आणि जी बैलाची जात सुंदर, रागीट, तापट, प्रचंड चपळ समजली जाते अशी खिल्लार जातीचा खोंड हातात धरून प्राण्यालाही जीव लावला तर तोही तेवढंच प्रेम आपल्यावर करतो हा संदेश जगाला देत आहे. असे हे दोन भावी हिंदकेसरी गाडा मालक येणाऱ्या काळात नक्कीच आपलं आणि आपल्या लाडक्या खोंडाचं नाव करतील हीच सदिच्छा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या दोन भावी हिंदकेसरी मालकांसाठी कमेंट नक्की करा.